नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi with Darshana या यूट्यूब चॅनलवर. आज अजून एक कविता घेऊन आली आहे. नाव आहे लग्न एक खेळ. लग्न म्हणजे आताशा एक खेळ झाला आहे. लग्न म्हणजे आताशा एक खेळ झाला आहे. भातुकलीच्या खेळासारखा मांडावा आणि केव्हाही मोडावा इतका सरळ सोपा झाला आहे. भातुकलीच्या खेळासारखा मांडावा आणि केव्हाही मोडावा इतका सरळ सोपा झाला आहे. फेसबुकवर दुसऱ्यांना लाईक करता करता नवीन नवीन व्यक्तींनाच केव्हा लाईक करायला लागत आहेत हे त्यांचे त्यांनाच कळत नाही. फेसबुकवर लाईक करता करता नवीन नवीन व्यक्तींनाच केव्हा लाईक करायला लागत आहेत हे त्यांचे त्यांनाच कळत नाही. जोडीदाराला मनातून डिलीट केलं कधी हेही आठवत नाही. जोडीदाराला मनातून डिलीट केलं कधी हेही आठवत नाही. रील्स स्क्रोल करण्याइतकं प्रेम क्षणात यावर तर क्षणात त्यावर कधी जडतंय ते जाणून घेण्याइतकाही वेळ मिळत नाही. इंटरनेटच्या जाळ्याने सगळ्यांनाच जाळ्यात अलगद ओढलंय. इंटरनेटच्या जाळ्याने सगळ्यांनाच जाळ्यात अलगद ओढलंय कधीपासून कळत नाही. फुलपाखरासारखं मन आज एकावर तर उद्या दुसऱ्यावर कधी फिदा होतंय याचं गणित इतकं सोपं नाही. फुलपाखरासारखं मन आज एकावर तर उद्या दुसऱ्यावर कधी फिदा होतंय याचं गणित इतकं सोपं नाही. जवळच्याशी दोन गोष्टी बोलण्या इतकाही वेळ नाही. जवळच्यांशी दोन गोष्टी बोलण्या इतकाही वेळ नाही. पण फेसबुकवरच्या नात्याशी तासनतास बोलताना हे मात्र थकत नाही. पण फेसबुकवरच्या नात्याशी तासनतास बोलताना हे मात्र थकत नाहीत. फोन म्हणजे जिवंत बॉम्ब झालेत. फोन म्हणजे जिवंत बॉम्ब झालेत. एकाचा दुसऱ्याच्या हाती लागण्याची फक्त देर आहे. एकाचा दुसऱ्याच्या हाती लागण्याची फक्त देर आहे. मग बॉम्बस्फोट होऊन संसार तुटणे कितकेसे लांब आहे. मग बॉम्बस्फोट होऊन संसार तुटणे कितीकसे लांब आहे. सावित्रीबाईंनीही आता लावला असेल डोक्याला हात. सावित्रीबाईंनीही आता लावला असेल डोक्याला हात. माझ्या लेकीबाळींना मी उगीच दिली का साथ? माझ्या लेकीबाळींना मी उगीच दिली का साथ?
पूर्वीही हे सारे घडत होतेच की नजरेआड. पूर्वीही हे सारे घडत होतेच की नजरेआड. आज मात्र सहनशक्तीचे खुजे झालेय झाड. आज मात्र सहनशक्तीचे खुजे झालेय झाड. पैसे कमवण्यासाठी, स्वयंसिद्ध होण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी, स्वयंसिद्ध होण्यासाठी स्त्रीने टाकलाय घराबाहेर पाय. स्त्रीने टाकलाय घराबाहेर पाय. साऱ्याच धुरा सांभाळताना तिच्या जीवाचे होतेय काय? साऱ्याच धुरा सांभाळताना तिच्या जीवाचे होतेय काय? पुरुष मात्र आजही आल्यावर, पुरुष मात्र आजही आल्यावर दिवाणखान्यात पसरून आहेत पाय. वाटते आधी होतं तेच बरं होतं. वाटतं आधी होतं तेच बरं होतं. एक घरचं तर एक बाहेरचं सारं मनापासून सांभाळत होतं. एक घरचं तर एक बाहेरचं सारं मनापासून सांभाळत होतं. पैशामागे धावता धावता सुटत चाललीये जोडीदाराची साथ. पैशामागे धावता धावता सुटत चाललीये जोडीदाराची साथ. घरापेक्षा बाहेरच निघून चाललेत दिनरात. घरापेक्षा बाहेरच निघून चाललेत दिनरात. म्हणूनच होत चाललाय लग्नसंस्थेचा घात. आणि म्हणूनच होत चाललाय लग्नसंस्थेचा घात. कविता आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.